नमस्कार. नागपूर येथे नागरत्न नवसखी सरस महोत्सव दोन हजार पंचवीसचे ग्रामीण भागातील स्वयंसहायता समूहातील महिलांच्या कर्तृत्वाचे व कौशल्याचे आणि उत्पादित कलांचे प्रदर्शन व विक्री दक्षिण मध्य केंद्र सिव्हिल लाईन नागपूर अशा प्रकारे अनेक स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत. जिल्हास्तरीय सरस प्रदर्शन व विक्री ग्रामीण भागातील स्वयंसहायता समूहातील महिलांच्या कर्तृत्वाचे व कौशल्याचे आणि उत्पादित कलाचे प्रदर्शन व विक्री या ठिकाणी.
मी अंजली गटारीची सचिव आहे आणि दो चौदा सात दोन हजार आठ माझ्या गटाची ओपनिंग झालेली आहे आणि आम्ही चौदा नऊपासून हा प्रोजेक्ट तयार करण्यास सुरुवात केली आणि आणि प्रत्येक प्रदर्शनामध्ये आता विक्री सुरू आहे, आमचं मिशोवर सुरू आहे, म्हणजे प्रत्येक जागी आमचं ट्रेनिंग देणे सुरू आहे.
हं.
आणि आता आमचं असं म्हणणं आहे की हा माल विदेशातसुद्धा जायची आमची तयारी आहे, जात आहे आमचा माल आता सामोर.
साधारणतः किती वर्षापासून हे सुरू आहे?
म्हणजे सर बारा पंधरा वर्ष झाले सर, पंधरा वर्ष झाले आमच्या मालाला.
पंधरा वर्षापासून तुमचं हे सुरू आहे.
हम्म, हम्म. नऊ फायदा भरपूर झाला सर आम्हाला.
मग काय फायदा होत असते काय? अच्छा, किती महिलांना मिळून आहे बचत?
अं, दहा महिला मिळून.
दहा महिला हा तुम्ही उपक्रम राबवून विक्रीसाठी सध्या एकटेच आलेत का?
हो. नाही सर, दोन आहो, पण आज ना त्या महिला आल्या नाही आहेत.
अच्छा.
वेगळ्या वेगळ्या जागी पाठवतात ना.
हं, हं.
जसं आम्ही प्रोजेक्ट तयार करतो, हा सेम हा दीडशेचा आहे आमच्या, अं, एकशे तीस पर्यंत जातो, म्हणजे मुनाफा.
हं.
मग आमचा टी ए डी असतो, टी ए डी काढून आम्ही दीडशेला हा देतो. म्हणजे जा याच्यापेक्षा दूर गेलं तर मग जास्ती लांब याचा रेट वाढवतो. खर्च हा साडेतीनशेला आहे, साडेतीनशे आणि सातशे रुपयाला आहे गॅस बत्ती, आणि हे अडीचशेला आहे आणि हा शंभरला आहे. हा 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 डब्बा नाही का अं, शे- एकशे प लहानवाला ना, मोठा आहे ना हा दोनशे, हा दोनशे पन्नास.
हं. दोनशे पन्नास आहे.
हा सर. क्लिप वगैरे आज सगळं आणलं नाही आहेत आणि याच्यात अजून प्रोजेक्ट आहेत आमचे, पण ते थोडं आमचे मुंबई झालं, अं, पुणा झालं, नागपूर, सर्वच जागी पाठवतात सर.
बरं.
आणि विजयवाड्याला वगैरे पूर्ण पूर्ण विदेशात सुद्धा सर, केरला, तामिळनाडू, म्हणजे प्रत्येक जागी माल जातो सर आमचा.
आता आता संपूर्ण देशात आणि देशा बाहेर जाण्याची तुमची तयारी आहे. अच्छा, छान.